kopargav मध्ये आपण आहोत. nagarparishad निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसकडून आमदार आशुतोष काळे यांच्या नेतृत्वाखाली घड्याळ चिन्हावर उमेदवार देण्यात आलेले आहेत. काका कोयटे हे त्यांचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत, तर त्यांच्या विरोधात भाजपकडून माजी आमदार snehaltakolhe यांच्या नेतृत्वाखाली कमळ चिन्हावर उमेदवार देण्यात आलेले आहेत. ठाकरेंची शिवसेनाही मैदानात आहे, तर शिंदेच्या शिवसेनेचेही उमेदवार kopargav च्या निवडणुकीत आहेत. त्यामुळे आपण कोपरगावकर नगराध्यक्षपदासाठी कोणाला निवडून देतील, kopargav ची सत्ता नक्की कोणाला देतील याचा मागोवा घेतोय. आपण kopargav शहरामध्ये आहोत आणि येथील नागरिकांशी चर्चा करू, त्यांना हवा कोणाची दिसते, आशुतोष काळेंची दिसते की snehaltakolheंची दिसते, काका कोयटेंची हवा दिसते, पराग संधान यांची हवा आहे की अपक्षांची हवा आहे, याचा मागोवा घेण्याचा प्रयत्न करू. आपण kopargav मध्ये आहोत. kopargav ची निवडणूक लागली आहे, वेगवेगळे पॅनल झालेत. भाजपचा पॅनल आहे, राष्ट्रवादी काँग्रेसचा पॅनल आहे, शिवसेनेचे पॅनल आहेत, महाविकास आघाडीचाही पॅनल आहे. तर आता रणधुमाळीमध्ये चर्चा कोणत्या पॅनलची आहे?
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची,
अजित पवारांची राष्ट्रवादी, आशुतोष काळेंच्या नेतृत्वाखाली लढवली जाते.
अजितदादा गट. हो, Yes yes.
का वाटते तुम्हाला त्यांची चर्चा आहे?
काय निवडून येईल ते नगराध्यक्ष पदाला, चांगल्या मताने निवडून येईल सीट आणि खालचे उमेदवारही चांगले निवडून येतील.
काका कोयटे त्यांनी उमेदवार दिले ते,
हो हो हो, चांगलं व्यक्तिमत्व दिलं त्यांनी.
पण ते भाजपमधून राष्ट्रवादीत आले, त्याचा काही परिणाम होतो?
कुठं भाजपमधून कुठं आले ते? ते सहकार क्षेत्रात काम करायचे, ते भाजपमध्ये नव्हते. त्यांचे सर्वपक्षीय संबंध आहेत त्यांचे. असं
पण काका कोयटेंना का निवडून देतील असं वाटतंय?
विजन आहे त्यांच्याकडं काम करण्याचं, दूरदृष्टिकोन आहे. समता पतसंस्थेच्या माध्यमातून त्यांनी अनेक छोटे उद्योजक घडवले. असे छोटे छोटे दुकानदार आहे यांना त्यांनी कर्ज उपलब्ध करून दिलं. आणि काका कोयटेंना मुळातच पैसे खायचे नाही आहे, पैसेवाले माणसं आहे. नगरपालिका बऱ्याच जणांचा ग्रह काय होतं, नगरपालिकेत गेलं पैसे खायला मिळतात आणि टक्केवारीमध्ये नगरपालिका गेली हो.
हां,
हे शहराला एवढे दिवस प्रॉब्लेम तोच झाला.
आतापर्यंत कोल्हेंच्याच ताब्यात नगरपालिका राहिलेली,
हो, किंवा त्यांच्या ताब्यात असती किंवा मग त्यांचे जास्त नगरसेवक असतात, त्यामुळे प्रॉब्लेम होतो तो.
आता थोडं वातावरण बदललंय.
हो, आशुतोष दादा दुसऱ्यांदा आमदार झाले, मग जनतेने त्यांना केलं.
दीपक वाजेंनी बंड पुकारलं, ते अपक्ष उभे राहिलेत, त्याचा काही भाजपला तोटा होईल का?
होईल, 100% होईल. त्यांचंच काम करायचं ना ते.
काका
चांगला चेहरा होता तो, त्यांनी दिला नाही तो वाजेंचा.
पराग संधान हे मागच्या निवडणुकीत पराभूत झाले होते,
लोकांना माहीतच नव्हते पराग संधान, लोकांना माहीतच नव्हते.
पण तरीही त्यांना यावेळेस उमेदवारी दिली गेली. काय अपक्षाचं धोरण असू शकतं
ते दरबारी राजकारण करतात.
म्हणजे काय?
दरबारी राजकारण म्हणजे काय? दरबारी राजकारण असतं. राजकारण दोन प्रकार असतात, एक ग्राउंड लेवलला राजकारण करणं आणि एक दरबारी राजकारण करणं.
म्हणून दीपक वाजेंना अन्याय झाला असं वाटतंय का तुम्हाला?
हा, मला 100% वाटतं. ग्राउंडचा माणूस होता, 150 जवळजवळ 2000 कार्यकर्ते त्यांच्याकडे होते.
दीपक वाजेंना उमेदवारी दिली असती तर लढत कशी झाली असं झाली असती?
हो, टप झाले असतील लढत.
आता
आता एक साईड आहे, एक साईड आहे, एक साईड.
एक साईड आहे, एवढं कॉन्फिडंट आहे तुम्ही.
हो, 100%.
भूक लागली माहिती आहे का तुला इकडच्या?
माहिती आहे ना.
इकडे येतो तू तर चर्चा कोणाची दिसते kopargav मध्ये?
चर्चा आता दादांची चर्चा चालू आहे तसे.
कोणत्या दादांची?
अश्वथ दादा.
कोण आहे उमेदवार? काका कोयटे इथे माहिती आहे का तुम्हाला?
हो, माहिती आहे ना. म्हणजे माझा या त्यांचा एवढा म्हणजे असं हे नाही आहे, कोपगावचा एवढा परिचय नाही माझा असा, कोलपेडीचाच होता.
हां हां. पण लोक आमदारांवर विश्वास ठेवतील का?
हो, मग ठेवतील ना, ठेवतील ना मग.
आशुतोष काळेंवर कोपरगाव नगरपरिषद त्यांच्या ताब्यात देतील?
हो, देतील ना मग.
देतील.
देतील ना.
अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू. तुम्ही कुठले आहेत?
मी बाहेर.
बाहेरच आहे. कोपरगावमध्ये येता तुम्ही. कशी हवा कशी?
काय सांगता येत नाही अजून.
नाही, राजकारणाची हवा तापली आहे ना?
हा का? नाही माहिती नाही मला.
नाही तापली? आवाज येतो ना, कानावर पडतंय ना?
हा का? मला नाही माहिती ना, पण मी आजच आलो.
आजच आले तुम्ही. भाजपचे उमेदवार आहेत, घड्याळाचे उमेदवार आहेत, राष्ट्रवादी काँग्रेसचे आशुतोष काळेंनी पण पॅनल दिले आमदारांनी, माजी आमदार snehaltakolhe यांनी पॅनल दिले. तर कोणासोबत जाते लोक, काय वाटते तुम्हाला?
काय आपले कोल्हे.
कोल्हे भाजपसोबत जाते.
हो. हो.
कोपरगावची निवडणूक लागली आहे. नगराध्यक्ष पदाचे उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेसकडून काका कोयटे आहेत, कमळाकडून पराग संधान आहेत, शिवसेनेकडून झावरे आहेत, सपना मोरे आहेत, दीपक वाजे आहेत अपक्ष. चर्चा कोणाची दिसते जास्त?
<clears throat> चर्चा तर राजाभाऊ झावरेची चर्चा आहे.
झावरे, शिवसेना.
हो.
का बरं त्यांची चर्चा दिसते?
पण त्यांच्या कामाची पावती हे दरवेळेस कोपरगावात जर काही जाती तणाव झाला, इतरांचे भांडणं आले तर लोक ते बांगडी चाळ पेटून द्यायचे पहिले. बांगडी चाळ पेटून द्यायचे, त्याच्यानंतर मग हे भाजीपाला संकुल, भाजी मार्केट हे लोक उघड्यावर बसायचे बिचारे, जे व्यापारी लोक आहेत ते त्यांचं कॉम्प्लेक्स बांधलं, ते बांगडी चाळचं कॉम्प्लेक्स बांधलं, हे तुळजाभवानी शॉपिंग सेंटर बांधलं, असे बरेचसे कामं आहे तर ते राजाभाऊ झावरेंच्या काळात झालेले आहे. आणि स्वच्छ पाणी येण्यासाठी इकडं नगरपालिकेत बसून नियोजन होत नाही, त्याच्यासाठी तळ्यावर जावं लागतं, काय कसं काय पाहावं लागत. तर त्यांच्या काळात <clears throat> पाण्याचं सुद्धा नियोजन अतिउत्तम होतं, हो हो.
चांगलं नियोजन होतं, लोक निवडून देतील त्यांना. नगराध्यक्षपदाला कोण उमेदवार आहे माहिती आहे का तुम्हाला?
राजेंद्र झावरे.
कोणता पक्ष आहे?
शिंदे.
शिंदेची शिवसेना.
हो.
तिथं भाजपचा पण उमेदवार आहे, घड्याळाचा पण उमेदवार आहे. महायुतीमध्येच लढत आहे का? महायुतीमध्येच लढत आहे का?
सगळ्यांमध्ये ना पक्ष एकच आहे, शिंदे, राजेंद्र झावरे.
शिंदे. पण वरती तर महायुतीत सगळे एकत्र आहेत, भाजप, घड्याळ, बाण.
आता ते तुम्हाला माहिती आहे, आम्हाला काय आमचं आहे, आम्ही सांगितलं तुम्हाला.
राजेंद्र झावरे वाटतंय तुम्हाला? अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू.
कुठले आहेत?
भोजडे भोजडे भोजडे.
इकडे आता kopargav मध्ये आता तुम्ही निवडणूक लागलेली, प्रचार एकदम जोरात आहे.
हां हां.
कोणाचा प्रचार जोरात दिसतोय?
तसं तर आता सध्या सगळ्या पार्ट्या सारख्याच आहे.
हां,
अजून वातावरण काय असं क्लिअर नाही.
काका कोयटे यांना उमेदवारी दिली आशुतोष काळेंनी, आमदारांनी, तर त्याचा काही फायदा होईल का त्यांना?
हां हां. फायदा म्हणजे त्यांचा इतर ठिकाणी आहे ना, चांगला जम बसलेला आहे.
हां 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 हां.
पतसंस्था असतील, व्यापारी वर्ग असेल, त्याचा फायदा त्यांना नक्कीच होईल. आणि
लोक मतदान करतील का काका कोयटेंना?
आता तसं तर करायला पाहिजे, कारण त्यांचं भरपूर काम आहे तसं.
चांगलं काम आहे.
हां.
परत इतरही उमेदवार आहेत, पराग संधान आहेत, झावरे आहेत, वाजे आहेत.
इतर बी आहे ना. हा, झावरे. झावरेंचं तसं चांगलं आहे बरं का, पण फार लेट त्यांनी ते केलं आणि त्यांना असं काळे.
आमदार आशुतोष काळे आहेत, त्यांना चांगलं मताधिक्य दिलं होतं kopargav मध्ये, ते मताधिक्य आमदार टिकवतील का?
हां हां. फायदा काका कोट्यांना फायदा होईलच त्याचा.
फायदा होईल.
हम्म.
त्यांनी काही कामं केलेली कानावर पडतायत का आशुतोष काळेंनी?
कोणी भरपूर कामं केलेले आहे तसे.
काय काय केलं?
आता तसं पाहिलं तर kopargav साठी पाण्याचा प्रश्न सगळ्यात मोठा होता, एवढं मोठं तळं केलं. इतरही किरकोळ कामं ग्रामीणमध्ये चालूच आहे.
म्हणजे ते आमदार असल्याचा फायदा होईल.
हा, होईल होईल, नक्की होईल, 100%.
अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू. काय चर्चा चालली आहे? केळीची चर्चा चालली का वेगळे?
हा, खायच्या आता ना वाटप चालू केलं ना
हा,
हो, केळीच आता चालू आहे ना.
इलेक्शनची,
इलेक्शनची वाटप चालू केली म्हणताय.
केळाची, फराळाची.
हा,
मला ना बरं हे हे बोलते ना.
नाही नाही नाही,
नाही नाही, मला नाही.
गिऱ्हाईक महत्वाचं ते.
बोला बोला
निवडणूक लागली, निवडणूक
हां,
बोला बोला.
कोणाची चर्चा आहे?
का आता जे कामं करतील त्याची चर्चा आहे.
कोणी केले काम?
आता जे सर्वसामान्य सगळ्यांनीच कामं केली, पण सगळ्यांनी
आमदार आशुतोष काळे, त्यांच्या विरोधात माजी आमदार snehaltakolhe यांचा एक पॅनल आहे, शिवसेनेचा एक पॅनल आहे, अपक्ष दीपक भाऊ वाजे आहेत, माजी नगराध्यक्ष आहेत.
शेवटी कामं अवलंबून राहत जे काम हां हां.
कोणाला देते लोक निवडून?
आता लोकांचं लोकप्रजेचं कोणी सांगू शकत नाही.
घड्याळाची हवा आहे, कमळाची, बाणाची आहे, मशालची.
आता शेवटी शेवटी आता सर्व एकत्रच आहे. शेवटी आता पक्ष एकच आहे. शेवटी जे कामं करतील ते महत्त्वाचे आहे. हां.
तर चाल, कुठले आहे तुम्ही?
आम्ही इथले नाही, आम्ही करंजी.
कुठले मग? करंजी, एवढं लांब आले तुम्ही?
मग आता पाहुणे रावळे राहते, बसतो इथं.
तुम्ही कुठले?
इथले बोला.
<laughs> निवडणूक लागली, चर्चा कोणाची दिसते?
चर्चा आता सध्या कमळाची हो.
कोणाचं आहे कमळ?
हे संधा पराग संधान.
पराग संधान. काका कोयटेंची जास्त चर्चा आहे म्हणताय ते.
नाही नाही, कमळ कमळ.
कमळाची चर्चा आहे. कोणाची चर्चा दिसते?
आता चर्चा आता इकडे 8 लोक आहे.
हा, 8 लोक.
किती?
आता सध्या तर कोयटे साहेबाचं चालू आहे.
कोयटे साहेबांची का बरं दिसते चर्चा?
आता ते जुने माणसं आहे बुवा असं, आणि बाकीच्या लोकांचं म्हणणं आहे बुवा व्यापाऱ्याचं असं, दुसरं काय माणूस आहे बुवा असं येता जाता पाहतो.
का त्यांना निवडून का देतील असं काय वाटतंय तुम्हाला?
बाकी लोकांची भावना लोक बोलता म्हणून म्हणतो मी, आपण काही नाही आपल्याजवळ काय आहे.
हा ना, ते आमदार आशुतोष काळे यांच्या पॅनलमधून उभे राहिलेत.
हो, आमदार चांगला माणूस,
चांगला माणूस. काय काम केले?
लय कामं केली त्याने आमदारांनी. काय कामं केली होती, भरपूर केलं इकडं.
काय काय केले सांगण्यासारखे आहेत का?
हा जाऊ दे, काय सांगायचं तरी गंज कामं केली त्यांनी.
लोकांना दिसतात,
हा लोकायला
सांगण्याची गरज नाही, लोक त्यांच्या नेत्रांनी पाहतात, म्हणून ते त्यांना 10 वर्ष परत दिले लोकांना.
हो लोकायला
आणि अजूनही पुढच्या 5 वर्षाला परत ते आमदार होणार आहे आशुतोष काळे.
कोण? काय काम आहे त्यांची अशी?
त्यांचे कामं भरपूर आहे ना हो. रोडचे कामं आहे, गाव पातळीवर कामं आहे, तुमचे बंधाऱ्याचे कामं आहे, कोणते कामं नाही त्यांच्यावाले.
पाण्याचं जे काम तलावाचं काम
त्यांचा फोन आला तर ते येऊन उभे राहते अर्ध्या तासामध्ये, असा माणूस आहे तातडीचा. आणि मग त्याला का डावलायचं तुम्ही?
कोल्हे तर खूप टीका करतायत त्यांच्यावर.
आता ते ते धबा तसं नाही, हे भाऊ आहे, बांध भाऊ कसे राहत्या
ते आता ते
हा, राजकारण आहे,
तसं चालू राहते
त्यांचं काय घेणं नाही आपल्याला, आपल्याला जो माणूस चांगला तो मानायचा बस, बाकीचं काही नाही.
चांगल्या माणसाच्या मागे उभं राहायचं.
हा, ते आपल्याला हे निवडून आले काही देणार नाही, ते आले तर आपल्याला काही देणार नाही.
जाऊ तिकडे
पण मग काय असं
कोणीच नाही देते काही.
पण kopargaoच्या दृष्टीनं कोण चांगलं वाटतंय?
हा देत
हेच वाटते ना.
आशुतोष काळे. काका कोयटे येतील निवडून?
आता ते काय सांगायचं काम आहे का
आठ लोक येते आता, 8 लोक आता ते खरी हे दोन नेते भारी.
असं?
कोण कोण आहे रे हा? तो पराग संधान एक मोठा माणूस आहे आणि काका कोयटे मोठा आहे. आता हे 2-4 जण बिचारे आहे गरीब माणसं.
आशुतोष काळे यांचं काम चांगलं आहे असं म्हणतायत लोक, त्यांच्यावर विश्वास ठेवतील, त्यांना 2 वेळा त्यामुळेच निवडून दिलंय. काका कोयटेंबाबतही चांगलं मत येत आहे आणि भाजपचीही चर्चा आहे. पराग संधाने निवडून येतील असंही काही लोकांचं मत येत आहे. अजून काही लोकांशी बोलूया. कुठले आहे तुम्ही?
इडलेच आहे सर.
निवडणुकीचं वातावरण खूप तापलंय.
हो सर.
कुणाचा जेव्हा जोरात प्रचार आहे?
कोणी बी हो सर, चर्चा तर सगळ्यांचीच चालू आहे सध्याला.
प्रचार जोरात कुणाचा आहे?
सगळ्यांचा जोरात चालू आहे, काय विषयच नाही त्याचा.
काल राष्ट्रवादी काँग्रेसचं प्रचाराचा नारळ फुटला, प्रतिसाद होता का?
हो मग होता ना सर.
आता vivekkolheंनी पण प्रचाराला सुरुवात केली.
सर सगळ्यांचा चांगला आहे प्रचार, काय अडचण नाही सर.
तुम्ही इथं ह्या परिसरामध्ये लोक येत असतील, काय कानावर पडत असेल चर्चा?
चर्चा तर सगळ्यांची आता सगळे जास्त पक्षाचे नाव आहे.
कोयटेंची जास्त आहे, पराग संधानाची जास्त आहे, जावरेंची
सगळ्यांची सगळ्यांची चांगलीच.
<laughs> बोलत नाही ते.
इथं 8 जण उभे, त्यामुळे काहीच सांगता येणार.
काळेंची आहे, कोल्हेंची आहे.
आता मी काय म्हणतो, पब्लिक आहे, पब्लिक जनार्दन जे आहे, तेव्हा आज तरी काहीही सांगता येणार नाही.
काका कोयटेंना ओळखता का?
हो, चांगला ओळखतो, संधानला ओळखतो, थावऱ्यांना ओळखतो, भरत मोऱ्यांना ओळखतो, वाहण्याला दीपक वाजेंना ओळखतो.
दीपक वाजे. मग आता चर्चा कोणाची कानावर पडते?
तशी काका कोयटेंची आहे.
काका कोयटेंची.
हो.
का वाटतं तुम्हाला काका कोयटेंची चर्चा झाली?
आता पब्लिक जसा चर्चा होती त्यावरून मी सांगतो तुम्हाला असं.
आशुतोष काळेंबरोबर आहे, आमदारांबरोबर आहे ते, त्याचा फायदा आहे का त्यांना?
हो, तेवढा तर नक्की राहणारच फायदा.
आशुतोष काळेंनी कामं केलेत का?
हो, तालुक्याचे भरपूर कामं केले.
आपण kopargav मध्ये होतो, लोकांशी बोलण्याचा प्रयत्न केला, लोक बोलतायत, काही लोक बोलत नाही आहेत. मात्र kopargav चं राजकारण तापलंय, वातावरणामध्ये खूप गरमी आहे. 3 तारखेला समजेल नक्की कोण निवडून येणार. मात्र चर्चा काय आहे ती आम्ही तुम्हाला दाखवली. आज इथेच थांबू, उद्या भेटू नवीन भागात. आपण पाहत राहा वास्तव_मराठी. व्हिडिओ जर्नलिस्ट राजू देवडेसह sandeepkhale, kopargav.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. वास्तव_मराठी.